तिसरं ज्योतिर्लिंग आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. हे मंदिर मध्य प्रदेशातील उज्जैन इथे आहे. हे एकमेव दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग आहे. या मंदिरात दररोज सकाळी भस्म आरती होते. इथल्या पूजेने आणि दर्शनाने अज्ञात भीती दूर होते असं म्हणतात. या मंदिराच्या बाबतीत अनेक कथा आहे. त्यातली एक कथा म्हणजे एकेकाळी उज्जैनमध्ये राजा चंद्रसेनचं राज्य होतं आणि तो शिवाचा निस्सीम भक्त होता. शिवाच्या प्रमुख गणांपैकी मणिभद्र याने राजा चंद्रसेनला चिंतामणी नावाचा एक रत्न भेट दिला होता. त्यामुळे राजा चंद्रसेनची कीर्ती हळूहळू वाढू लागली. ते पाहून इतर राजांनी ते रत्न मिळवण्याचा प्रयत्न केला, पण राजांना काही शक्य झालं नाही. काही काळानंतर सगळ्या राजांनी मिळून राजा चंद्रसेनवर आक्रमण केलं. त्यातच दूषण नावाच्या राक्षसाने तिथे धुमाकूळ घातला. तिथले सगळे नागरिक भयभीत झाले. सगळ्या शिवभक्तांनी महादेवाची आराधना केली. आपल्या प्रिय भक्तांना वाचवण्यासाठी शिव धरा फाडून त्या ठिकाणी अवतरले आणि त्या राक्षसाचा वध केला. त्यावेळी भगवान शिवांनी महाकालचं रूप धारण केलं होतं आणि आपल्या सगळ्या भक्तांना त्यांनी त्या राक्षसाच्या जाचातून मोकळं केलं. त्यानंतर सगळ्या नागरिकांनी भगवान शिवांना तिथेच विराजमान होण्याची विनंती केली. आपल्या सगळ्या भक्तांची भक्ती पाहून भगवान शिव त्या ठिकाणी विराजमान झाले आणि असे हे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग.